की रात्री झोपायला एका पक्षात आणि सकाळी दुसऱ्या दिवशी चूळ भरायला दुसऱ्या पक्षात, अशा पद्धतीचा इतिहास असणाऱ्या माणसावरती लोक विश्वास ठेवणार नाहीत.
मंडळाचा अध्यक्ष ते दोन वेळा आमदार असा प्रवास केल्यानंतर तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्यासाठी राधानगरीचे आमदार प्रकाश आबिटकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रचाराला सुरुवात झालेली आहे, शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. काय लोकांचा प्रतिसाद आहे या राधानगरी मतदारसंघात?
राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 2 टर्ममध्ये मतदारसंघाचे सर्व प्रलंबित प्रश्न, सर्वसामान्य माणसाला आवश्यक असणाऱ्या सर्व शासन स्तरावरच्या सुविधा देण्यामध्ये मी अत्यंत यशस्वी ठरलो आणि त्या सगळ्याचा उत्स्फूर्त प्रत्येक मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यातल्या माणसांच्या चेहऱ्यावरती दिसतोय. मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसांच्या मध्ये प्रचंड उत्साह आहे. या निवडणुकीमध्ये मी 12 महिने 24 तास सर्वसामान्य माणसांबरोबर जे काही संपर्क ठेवलाय, काम केलंय, त्या कामाच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये अत्यंत उच्चांकी अशा पद्धतीने यश मिळेल अशा पद्धतीची खात्री वाटते.
खरं तर मतदारसंघात विकास कामं केल्याचा दावा करत केलेली देखील आहेत. हा विश्वास घेऊन लोकांपर्यंत जात आहे. मात्र विरोधकांकडून पाणी विकणारा अशा पद्धतीची टीका जी आहे ती तुमच्यावर होताना दिसत आहे, काय सांगा?
ज्यांना प्रश्न कळाला नाही त्यांना फक्त आरोप करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. पाण्याचा प्रत्येक थेंब अडवणं आणि तो प्रत्येक थेंब शेतापर्यंत नेण्यासाठी प्रचंड मेहनत मी घेतोय. माझ्या मतदारसंघाच्या इतिहासामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीने हजारो हेक्टर सिंचन ओलिताखाली आणण्याचं काम मी केलंय. मग अशा पद्धतीचा अदानीचा प्रकल्प आमच्याकडे होऊ देण्याबद्दल यापूर्वीच तो प्रकल्प रद्द झालाय, याची पक्की माहिती त्यांनाही आहे. फक्त आता काहीच आरोप करायला शिल्लक नसल्यामुळे केविलवाना प्रयत्न करणं, अदानी नव्हे तर अदानीचा बाप आला तरी त्याला एक पाण्याचा एक थेंब सुद्धा आम्ही देणार नाही. पूर्वी सांगितलं त्याप्रमाणे तो प्रकल्प रद्द झाला. मुख्यमंत्र्यांनी आणि त्या डिपार्टमेंटने सुद्धा त्याच्याबद्दलची स्पष्टता केली. याला 6 महिने वर्ष होऊन गेले. आता आरोप करायला आरोपच शिल्लक नाहीत, काहीतरी रेडी काढण्याचा हा प्रकार आहे.
महायुतीला पाहायला गेले तर विरोधक महायुतीसोबत होतात. या महिनाभरात 3 पक्ष बदललेत आणि विरोधक शिवसेना उद्धव ठाकरे गटांच्याकडून त्यांनी उमेदवारी घेतली. महिनाभरात असं काय झालं की विरोधकांना 3 पक्ष बदलावे लागले आणि त्याचा प्रभाव पडणार का लोकांचा?
खरं तर त्यांच्या एवढा गद्दार, महागद्दार ज्याला म्हणता येईल तेवढा दुसरा कोणच नाही. कारण खासदार संजय दादा मंडलिक साहेबांच्या निवडणुकीच्या प्रचारात सर्वाधिक पुढे असणारे, व्यासपीठावर आणि प्रचारात सर्वाधिक पुढे असणारे आणि प्रत्यक्षात मात्र विरोधी उमेदवारांना अगदी मदत करणारे, एका व्यासपीठावर राहायचं आणि दुसऱ्याला मदत करायची अशा पद्धतीची विश्वासघातकी प्रवृत्ती ज्यांच्याकडे आहे त्यांना सगळेच पक्ष बदलावे लागणार हे साहजिक आहे. कारण कुठल्याही पक्षापेक्षा सुद्धा त्यांचं स्वतःवरतीच प्रेम आहे. त्यामुळे मी परवा एका सभेमध्ये सुद्धा सांगितलं होतं की रात्री झोपायला एका पक्षात आणि सकाळी दुसऱ्या दिवशी चूळ भरायला दुसऱ्या पक्षात, अशा पद्धतीचा इतिहास असणाऱ्या माणसावरती लोक विश्वास ठेवणार नाहीत. ज्यांचा सामान्य माणसाशी नाळ नाही, कुठल्या पक्षाशी प्रामाणिक नाहीत, त्या माणसाकडून अपेक्षा दुसऱ्या काहीच असणार नाहीत. त्यामुळे निश्चितपणानं जनता या सगळ्याचं उत्तर उद्याच्या मतपेटीतून निश्चितपणानं देईल.
खरं तर मतदारसंघाचा बदल झालेला दिसतोय. पुढच्या टप्प्यात काय व्हिजन घेऊन लोकांसमोर जात आहे आणि विजयाबद्दल काय विश्वास वाटतो?
राधानगरी विधानसभा मतदारसंघ हा यापूर्वी दुर्लक्षित, मागासलेला, डोंगराळ, अत्यंत अडचणीचा अशा पद्धतीचा मतदारसंघ होता. गेल्या 10 वर्षातल्या अथक प्रयत्नानंतर या मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यातले, धनगरवाड्यातले सगळे रस्ते, पाण्याचे सगळे प्रकल्प पूर्ण करण्यामध्ये आणि मतदारसंघाला एका राईट ट्रॅकवर आणण्यामध्ये अत्यंत यशस्वी आपण झालोय. परंतु आता तिसऱ्या टर्ममध्ये माझा उद्दिष्ट असा आहे की महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट मतदारसंघ करण्यासाठी मी जनतेला आवाहन करतोय की मला आपण आशीर्वाद द्या. माझा मतदारसंघ हा दाजीपूर अभयारण्य, रांगणा आणि भुदरगड किल्ला असा पर्यटनाच्या दृष्टीनं वन पर्यटन, जलपर्यटन अशा आणि ह्या सगळ्या पर्यटनाच्या अत्यंत मोठ्या संधी असणार आहे. त्याचबरोबर या परिसराचा एकूण सगळा भौगोलिक विकास बघितला, कोकणला जोडणारे 3 रस्ते इथून होत आहेत. त्या सगळ्या रस्त्यांच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये उद्योग, रोजगार, पर्यटन या सर्व क्षेत्रात अत्यंत चांगलं काम करून महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट मतदारसंघ बनवण्यासाठी यावर्षी मला संधी द्या अशी मी जनतेला आवाहन करतोय आणि जनतेचे सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद या सगळ्याच्या पाठीमागे आपल्याला मिळत आहे.
खरं तर राधानगरी भुदरगड या विधानसभा मतदारसंघात दुर्गम भागात देखील विकासाची गंगा आहे ती अशा पद्धतीनेच पुढे नेली जाईल अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करताना दिसत आहे. sarkarnamaसाठी राहुल गडकर, राधानगरी, गारगोटी, Kolhapur.